नमस्कार. आम्ही गेल्या 7 वर्षापासून इथे येतो गरब्यासाठी आणि आम्हाला इकडे खूप आवडतं. म्हणजे अतिशय अरेंजमेंट एवढा चांगला आहे की आम्हाला एकदम कम्फर्टेबल. आम्ही सगळे हाऊसवाईफ्स आहोत, आम्ही सगळे मुलांची आई आहोत, पण आम्हाला एवढं छान वाटतं इकडे. इथे एवढं कम्फर्ट लेवल आहे इकडे.
आम्हाला इथे 7 वर्षापासून खेळतोय आम्ही इथे आणि आम्हाला खूप आनंद वाटतोय. अरेंजमेंट छान आहे. Thank you sir.
आम्ही 7 वर्षापासून खेळतो आणि आम्ही सेफली खेळू शकतो. आम्हाला कधी असा इश्यू आला नाही आजपर्यंत. आम्ही इथे खूप एन्जॉय करतो. Thank you.
पंधरापासून आम्ही दांडिया खेळत असतो आणि हा चौगुले साहेबांच्या ह्याच्यामध्ये असल्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे आणि शिवसेनेच्या ह्याच्यामध्ये कायमस्वरूपी आम्ही नेहमीच असतो कुठल्याही कार्यक्रमात.
आम्ही ऐरोलीमध्येच राहतो. दरवर्षी एवढ्याच एनर्जीने आम्ही खेळायला येतो दरवर्षी आणि दरवर्षी आम्हाला असंच प्राईज भेटतं. खूप छान वाटतं आम्हाला चौगुले साहेबांच्या इकडे आलं. आणि आम्ही 9 दिवस प्राईज घेऊन जाणार.